नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर तुम्हाला सगळ्यांना अनंत चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर अनंत चतुर्थीचा अर्थ काय? अनंत शब्दाचाच अर्थ आहे की अनंतपटीने आपल्याला म्हणजे अनंतपटीने पुण्य देणारं वृत्त आहे हे, तर सगळ्यांनी केलंच पाहिजे. तर अनंत चतुर्थी आपल्याला 17 तारखेला आली आहे मंगळवारी. पण आपण अनंत चतुर्थीचा शुभ टाईम केव्हापासून सुरू होते, मुहूर्त केव्हापासून सुरू होते, तर तो 16 तारखेला सोमवारी दुपारी 3 वाजल्यापासून सुरू होते. आणि अनंत चतुर्थी 17 तारखेला आहे, तर 17 तारखेच्या फक्त 11 वाजेपर्यंतच हा मुहूर्त आहे. तर आपण अनंत चतुर्थीचे वृत्त हे सोमवारीच आपण दुपारी करायचे आहे. दुपारी म्हणजे सोमवारी दुपारपासून 3 वाजल्याच्या पुढं तुम्ही भगवान विष्णूंचं ही पूजा आहे. तर ही भगवान विष्णूंची पूजा आपण कशी करायची आहे, म्हणजे पूजा मांडणी वगैरे काय करायची आहे व त्या दिवशी आपण कोणती नाही का विष्णू सहस्रनाम तेही करायचं आहे. नंतर आपण भगवान विष्णूंचंच एका नामापैकी अनंत नामही आहे, तर भगवान विष्णूंची आपण त्या दिवशी सेवा करायची आहे. तर जमल्यास असं म्हणजे म्हटलं गेलं आहे की भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता अनंत चतुर्थी दिवशी धर्तीवर येतात. तर रात्रीच्या म्हणजे रात्री म्हणजे असं रात्रीमध्ये येतात 11ला. तर अशा वेळेला आपण त्या सेवा खरं आपण 11 ते 12:30 याच्या दरम्यान करायच्या आहेत रात्रीच्या. तर ते काही शक्य नाही, म्हणजे एवढ्या रात्री नाही का कुणाला शक्य नाही आहे करायच्या, तर त्यांनी दुपारी 3 वाजल्यापासून करू शकता. आपल्याला जेवढी होईल एवढी सेवा आपण भगवान विष्णूंची करायची आहे. त्या दिवशी आपण असे भगवान विष्णूची एकादशी नंतर ना आपण सत्यनारायण करतो, नंतर ना आपण कोणतीही पूजा नाही का करतो, तर त्या सगळ्या पूजेपैकी आपण हे वृत्त केले अनंत चतुर्थीचे तर आपल्याला अनंतपटीने आपल्याला पुण्य मिळणार आहे. तर हे आपण त्या दिवशी करायचे आहे. तर ही पूजेची मांडणी वगैरे काही सोपीच आहे, साधी अशी काही जास्तही नाही. आपल्याकडे भगवान विष्णूचा लक्ष्मी माताचा फोटो आहे, तर फोटो आहे असेल तर त्याची आपण पूजा करायची आहे. त्याचं भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती असेल, नंतर विठ्ठलाची मूर्ती असेल, तर कारण भगवान विष्णूंचेच हे सगळे नाही का अवतार आहेत, तर आपण पांडुरंगाची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती मांडून आपण पूजा करू शकतो. आणि अनंत चतुर्थी दिवशी अनंत धागा हा आपण हातामध्ये बांधतो नाही का, घरातल्या सगळ्यांना बांधायला देतो. तर त्यासाठी आपण तो धागा कसा बनवायचा घरी, परत त्याला आपण 14 गाठी द्यायच्या, तर त्या गाठी कशा द्यायच्या, तर आपण हे आता पुढील व्हिडिओमध्ये बघूया. तर पूजा मांडणी वगैरे, आणि तुम्हाला शक्य नसेल पूजा वगैरे मांडणी तर आपण तो अनंत धागा आणून आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवून नाही का त्याची पूजा वगैरे करायची आणि नंतर मग तो आपण हातामध्ये घालायचा. आणि या वृत्ताची खरंच खूप सारं नाही का असं महत्त्व आहे. आणि भगवान विष्णूंचे आपल्याला जी हजार जी नावे आहेत शस्त्र म्हणजे शस्त्रपटीने पुण्य मिळणार आहे, तर ते आपण त्या दिवशी करायचे आहे. तर पूजा आपण कशी मांडायची आहे, तर भगवान विष्णूंचा नाही का एक पाट हातरायचा आहे स्वच्छ नाही का, ती जागा पहिली खालची स्वच्छ वगैरे पुसून घ्या, त्याच्यावरती चौरंग किंवा पाट हातरा. पाट हातरल्यानंतर ना त्याच्यावरती भगवान विष्णूंची तुमच्याकडं मूर्ती असेल किंवा लक्ष्मी मातेचा फोटो असेल तर दोघांचा फोटो वगैरे ठेवा. नंतर फोटोला हार वगैरे घाला. नंतर ना एक कलश म्हणून छोटेसे कलश ठेवा. नसला कलश तरी चालेल, फक्त दिवा ठेवला तरी चालेल. आणि नैवेद्याला नाही का गोड असं काही ठेवा, फळामध्ये केळी वगैरे ठेवली तरी चालेल. आणि त्याच्यानंतर आपण दिवा वगैरे वळून घ्यायचा आहे. आणि जो अनंत धागा आहे जो आपण बाहेरून आणलेला आहे तोही आपण त्या देवाच्या पुढे जरा वेळ ठेवायचा, पूजा करायची आणि भगवान विष्णूंना हात जोडून म्हणायचं. म्हणजे तुम्ही तेव्हा तिथे बसून पूजा करताना विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. भगवान विष्णूंची सगळी नावं वगैरे नाही का त्यांची पूजा ही करायची आहे. तुम्ही ते पूजा नंतर केल्यानंतर तो धागा घेऊन आपण त्याला 14 गाठी द्यायच्या आहेत. तर 14 गाठी आपण जसं गोप बनवतो ना त्या प्रकारे 14 गाठी द्यायच्या आहेत व ते नंतर ना तिथं गाठी देऊन नंतरही देवापुढे ठेवायचा आणि जरा वेळानंतर ना आपण ते आपल्या घरातल्या सगळ्यांना तो घालायला द्यायचा. तर हे सगळं अशी पूजा करायची. आणि तुम्हाला म्हणजे आपला ते धागा असतो ना प्लेन असा, तो आणून त्याच्या आपण गाठी दिल्या आणि तुम्हाला बाहेर अनंत तसा मिळाला म्हणजे गाठी वगैरे दिलेला असतो, तर तुम्ही बघून व्यवस्थित नाही का 14 गाठी आहेत का त्याला, त्या बघून घ्यायच्या आणि मग त्या घेऊन यायचं घरी आणि मग त्याची आपण पूजा करायची. आणि त्यामध्ये प्रसादामध्ये गोड असं नाही का खीर असं गोड असं काहीतरी बनवायचं आणि आपण अशी पूजा करायची. आणि गाठी वगैरे दिलेले तो आपण आणि भगवान विष्णूंना प्रिय असलेली नाही का तुळशीपत्र, म्हणजे भगवान विष्णूंना खरंच लक्ष्मी माता आणि तुळशीपत्र खरंच खूप प्रिय असतं. तर त्यासाठी आपण त्या पूजेमध्ये आपण नाही का भगवान विष्णूंना 1000 तुळशीपत्र वाहणार आहोत. तर आणि एवढं शक्य नाही तर तुम्ही नाही का 11 तुळशीपत्र आणून वाहिलं तरी चालेल, कारण भगवान विष्णूंना तुळशीपत्र खरंच खूप प्रिय असतं आहे. तर आणि त्या दिवशी आपण वृत्त म्हणजे उपवास करायचा का, तर उपवास केला पाहिजे. तर उपवास आपण कसा करायचा, तर आपण फलाहार करून काही खाऊन आपण उपवास करू शकतो. तर त्याप्रमाणे आपण उपवास करायचा आहे. तर ही पूजा करत करत आपण भगवान विष्णूंचा हा मंत्र म्हणायचा आहे. ओम ओम महालक्ष्मीचे विदे विष्णू पत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयाच. तर हा मंत्र आपण नाही का पूर्ण पूजा होतोपर्यंत हा मंत्र आपण बोलायचा आहे. तर हे मंत्र करत करत आपण ही सगळ्या पूजाविधी करणार आहोत. तर ही पूजा करताना आपण वृत्त केले पाहिजे, खाऊन का होईना पण नाही का पूजा केली पाहिजे. आपण अशा एकादशी करतो ह्या सगळ्याचं अनंतपटीने पुण्य मिळणारे हे वृत्त आहे. तर आपण ही पूजा नंतर ही आजचा दिवस हा अनंत चतुर्थीची पूजा ही आपण दुसऱ्या चतुर्थी करतो त्याच्यापेक्षाही नाही का अनंतपटीने पुण्य देतं. तर आपण ही पूजा आपण उपवास करायचा आणि हा उपवास आपण संध्याकाळी नाही का म्हणजे 3च्या नंतर ना आपण अनंत चतुर्थीची पूजा वगैरे करणार आहोत, कारण 17 तारखेला तर ते 11पर्यंतच नाही का मुहूर्त आहे. तर तो नंतर ना मुहूर्त 11 नंतर नाही आहे 17 तारखेला, तर आपण 16 तारखेलाच हे वृत्त करायचे आणि 3 वाजल्यानंतर आपण पूजाविधी वगैरे नाही का पूर्ण करायची आणि आपण संध्याकाळी नाही का जेवण केलं तरी चालेल. असं काही नाही आहे की ही केलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण भगवान विष्णूची जेवढी होईल एवढी भगवान विष्णूंना आवडणारे जे नाही का पूजा, नंतर त्यांचे मंत्र, नंतर आपण जेवढे होईल त्यांना आवडणारे नाही का फूल वगैरे अर्पण करायचं आणि अशा प्रकारे आपण पूजा करायची. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे आपण ही पूजा करणार आहोत. साधी आणि सरळ नाही का, कुठलीही गोष्ट करताना आपल्याला असं हर एक गोष्टीसाठी नाही का सगळ्या वस्तू पाहिजेच असं काही नाही आहे, फक्त मनामध्ये भाव पाहिजे आणि आपण जेवढं होईल एवढं ज्या गोष्टी आज अनंतपटीने पुण्य मिळणार आहे तर आपण त्या गोष्टी नाही का आपण असेही एकादशी, संकष्टी नाही का चतुर्थी वगैरे करतो, पण ज्या एवढ्या सगळ्या वर्षामध्ये आपण ज्या चतुर्थी करतो त्याचं पुण्य आपल्याला जर एका दिवसामध्ये किंवा आजच्या दिवसामध्ये मिळणार असेल तर आपण हे पूजा, हे वृत्त नाही का तर अनंतपटीने मिळणार पुण्य तर आपण आजच आपण नाही का 16 तारखेला हे केलं पाहिजे. तर हे तुम्ही नक्की करा.